जो जो घाणेरडं राजकारण करेल त्याला मी मतदान करणार नाही. ज्यांनी ज्यांनी महागाई वाढवली त्याला मी मतदान करणार नाही. ज्यांनी ज्यांनी बेरोजगारी वाढवली त्याला मी मतदान करणार नाही. ज्यांनी ज्यांनी या देशामध्ये राज्यामध्ये जातीवाद, मनुवाद आणि जे पक्ष वाईट आहेत मी त्यांचं नाव घेणार नाही. लोकांना माहिती आहे, लोकांच्या मनात की त्यांचं कंबरडं कसं काय मोडलं गेलंय. अर्थव्यवस्थेच्या माध्यमातून, राजसत्तेच्या माध्यमातून, धर्मसत्तेच्या माध्यमातून, न्यायव्यवस्थेच्या माध्यमातून किंवा प्रचार प्रसार माध्यमाच्या माध्यमातून ते भाजप सोबत जाऊन त्यांनी त्यांची जी ताकद निर्माण केली ना, राजकीय उपद्रव्य मूल्य, भले त्यांना लाचारी करावं लागत असेल, महत्वाचे पद मिळत नसतील, पण त्यांना वारंवार सगळ्यांना तिघांना म्हणावं लागतं, आम्ही एकच आहेत, आम्ही एकत्रच लढणार आहेत, आम्ही कुठलाही उमेदवार देऊ द्या, आम्ही त्याचाच प्रचार करणार आहे. अरे तुमचा उमेदवारच ठरत नाही, तुम्ही प्रचाराची उदबत्ती कधी पेटवणार? ज्याला कोणाला लोकसभेला उमेदवार मिळत नसतील त्यांना विनंती आहे आणि सूचना सुद्धा आहे की आमच्याकडे उमेदवार विकणे आहे. काय तुम्ही म्हणता देशात एक नंबरचा पक्ष आहे, जगात एक नंबरचा पक्ष आहे, जगात आमच्या पक्षाची चर्चा आहे, आमच्या नेत्याची चर्चा आहे, आणि तुम्हाला गल्ली बोळात लोकसभेला उमेदवार मिळत नाही. काय तुमची अवस्था, काय तुमची लायकी, काय तुमची प्रतिष्ठा? लोकांना फक्त भुलतापांना बळी पाडून मूर्खात काढायचे हे सगळे राष्ट्रीय कार्यक्रम सुरू आहे. तुमची पद प्रतिष्ठा ही उमेदवारांची यादी फायनल होत नाही. इथंच काय ते तुमच्यातलं सगळं जुगाड झंगाट किंवा गौड बंगाल राज्याच्या आणि देशाच्या समोर येतच की. पहिल्या यादीमध्ये महाराष्ट्राचा नंबर लागू शकत नाही सत्ताधारी पक्षांच्या, आणि दुसऱ्या तिसऱ्या यादीमध्ये सुद्धा उमेदवारांची यादी डिक्लेअर होत नाही विरोधी पक्षांचं. काय चाललंय या देशामधली हुकुमशाही घालवायची असेल विरोधी पक्षांनी सक्षमपणे लढलं पाहिजे. उमेदवारी कुणाला दिली जाते? अरे जे उमेदवारी मागतायत तुमच्या पक्षातले किंवा सहयोगी सोबतचे तुमच्या आघाडीतले पक्ष, मान सन्मान तर सोडा, त्यांनी उमेदवाऱ्या मागितल्या तर तुम्हाला द्यायला वेळ नाही आणि तुमच्याकडे उमेदवार मिळेना तुम्हाला. ही अवस्था आहे. काय सत्ताधारी भाजपची अवस्था? मिळतात का त्यांना मतदारसंघात उमेदवार? कसे मिळत आहेत बघितलं का? म्हणजे ज्या पक्षाचं नाव जगभर सांगतात, नेत्याची चर्चा जगभर सांगतात, त्या नेत्याच्या पक्षामध्ये उभा करायला माणूस नाही.
म्हणजे सत्ताधारी भाजपचीच परिस्थिती अशी आहे, बहुतांश मतदारसंघामध्ये दुसऱ्या पक्षाचा म्हणजे सोबतच्या पक्षाचा प्रचार करावा लागतोय. मग तुम्ही कसले जगभर नावाचे हो आणि तुमचं कुठलं कुणाकडं नाव आहे? काही नाही. जे सत्ताधारी पक्षासोबत सहयोगी पक्ष म्हणून आहेत, खरं तर त्यांना मानलं पाहिजे. ते चांगल्या विचाराचे आहेत असं मी अजिबात म्हणू शकणार नाही, कारण त्यांनी वेगळे वेगळे पक्ष फोडून इकडे आलेले आहेत, त्याच्यामुळे ते चांगल्या भूमिकेतून आलेले नाहीत, हे निर्विवाद सत्य आहे. पण ते भाजप सोबत जाऊन त्यांनी त्यांची जी ताकद निर्माण केली ना, राजकीय उपद्रव्य मूल्य, भले त्यांना लाचारी करावं लागत असेल, महत्वाचे पद मिळत नसतील, पण त्यांना वारंवार सगळ्यांना तिघांना म्हणावं लागतं, आम्ही एकच आहेत, आम्ही एकत्रच लढणार आहेत, आम्ही कुठलाही उमेदवार देऊ द्या, आम्ही त्याचाच प्रचार करणार आहे. अरे तुमचा उमेदवारच ठरत नाही, तुम्ही प्रचाराची उदबत्ती कधी पेटवणार? नाही पेटवू शकणार. त्याचं कारण सुद्धा असंच आहे, तुमचे जे बंडखोर म्हणून किंवा तुमच्या सोबत फुटून किंवा तुमच्यासाठी फुटून आलेले आमदार खासदार जे आहेत, लोकप्रतिनिधी म्हणू आपण त्यांना, त्यांची इज्जत नाही मतदारसंघामध्ये. त्यांच्या कपाळावर स्पष्ट शिक्का आहे, तो कशाचा आहे तुम्हाला माहिती आहे. मी तो शब्द सुद्धा काढू शकणार नाही, काढायची इच्छाच नाही. अमिताभ बच्चनच्या एका पिक्चरमध्ये त्याच्या हातावर लिहिलं होतं काय, तशीच अवस्था आता ज्याने ज्याने बंडखोरी केली आणि जे जे लोकप्रतिनिधी म्हणून किंवा कार्यकर्ते म्हणून आता मत मागायला जाणार आहेत त्यांच्या सुद्धा कपाळावर तो शिक्का आहे, लक्षात ठेवा. म्हणजे याचा अर्थ तसा ही अवस्था आणि तो दर्जा सध्या सगळ्यांचा झालाय. आणि का हो ह्यांच्या याद्या डिक्लेअर होत नाही? आज जर दोन प्रमुख गट असतील, एक सत्ताधारी विरुद्ध विरोधक, सत्ताधाऱ्याची यादी पूर्ण झाली का? उमेदवार मिळत नाहीत सत्ताधाऱ्यांना. तुमचं किती नाव असू द्या, तुमच्या सोबत माणसं पाहिजेत, तुमच्याकडं माणसं पाहिजेत, तुमच्यासाठी माणसं पाहिजेत आणि तुम्हाला मतदान करायला परत माणसंच पाहिजेत. हे काहीच नाही सत्ताधाऱ्यांकडं, अस्वस्थ आहेत सगळे. कुणालाही उमेदवार द्या, कुणाचाही प्रचार करा, कुणासोबतही जा, काहीच देणं घेणं नाही. तुम्ही हुकुमशाही आणणार असाल तर आमचं तुम्हाला अजिबात मत नाही, तुम्हाला द्यायची सुद्धा मानसिकता, इच्छा किंवा गरज सुद्धा वाटत नाही. सगळ्यात महत्वाचं, आजपर्यंत ज्यांनी ज्यांनी या देशाला, राज्याला आणि समाजाला फसवलंय त्यांच्या सोबत तो समाज किंवा त्या समाजाची लोक सुद्धा या घाणेरड्या विचारांच्या सुडानं राजकारण आणि घाणेरडं काम करणाऱ्या पक्षांकडं यायची किंवा मतदान करायची सुद्धा राजकीय इच्छाशक्ती नाही. पण जे पक्ष वाईट आहेत मी त्यांचं नाव घेणार नाही. लोकांना माहिती आहे, लोकांच्या मनात की त्यांचं कंबरडं कसं काय मोडलं गेलंय. अर्थव्यवस्थेच्या माध्यमातून, राजसत्तेच्या माध्यमातून, धर्मसत्तेच्या माध्यमातून, न्यायव्यवस्थेच्या माध्यमातून किंवा प्रचार प्रसार माध्यमाच्या माध्यमातून. कारण सगळ्या एकमेकावर अवलंबून गोष्टी आहेत. चुकीच्या गोष्टी प्लांट करून भुलतापांना बळी पाडून मार्केटिंग केली जाते, दुसरी गोष्ट काही नाही. म्हणून ह्यांच्या उमेदवाराच्या याद्या त्या ठिकाणी पूर्ण होत नाहीत. आज जे कोकणात उमेदवारी मागतायत, मराठवाड्यात उमेदवारी मागतायत, विदर्भात खानदेशमध्ये उमेदवारी मागतायत, पुण्यात आणि मुंबईमध्ये किंवा इतर उपनगरात, नगरात, महानगरात उमेदवारी मागतायत, ती सगळी लोक गरीब आहेत का? त्यांच्याकडे पैसेच नाहीत का? हजारो कोटीचे मालक. म्हणून मी संकल्प केलाय की जो जो घाणेरडं राजकारण करेल त्याला मी मतदान करणार नाही. ज्यांनी ज्यांनी महागाई वाढवली त्याला मी मतदान करणार नाही. ज्यांनी ज्यांनी बेरोजगारी वाढवली त्याला मी मतदान करणार नाही. ज्यांनी ज्यांनी या देशामध्ये, राज्यामध्ये जातीवाद, मनुवाद आणि घाणेरडं धार्मिक तेढ निर्माण करण्याचं काम करतायत, केलंय, करत राहतील, त्यांना मी मतदान करणार नाही. आणि सगळ्यात महत्वाचं, ज्यांची वृत्ती आणि विचार घाणेरडे आहेत आणि जे फक्त सुडाचं आणि कुचकं वाईट राजकारण करतायत त्यांना तर मतदान करणार नाहीच नाही, परंतु त्यांना आमच्या सावलीला सुद्धा उभी राहण्याची त्यांची पात्रता, संबंध सुद्धा आम्ही ठेवणार नाही. असंच करावं लागेल तरच भविष्य आहे, अन्यथा काही खरं नाही. या देशाची लोकशाही तुमच्या माझ्या मतावर अवलंबून आहे, संवैधानिक मूल्यावर अवलंबून आहे. पण जर या राज्यामध्ये आणि देशामध्ये घाणेरड्या प्रकरणातून जर सगळ्या गोष्टी होत असतील तर अशी लोक कशाला पाहिजे सत्तेमध्ये आणि प्रशासनामध्ये सुद्धा? हा सुद्धा अभ्यास आणि विचार करणं गरजेचं आहे. माझा संकल्पच आहे की भ्रष्टाचार मुक्त, जातीवाद मुक्त, महागाई मुक्त, बेरोजगारी मुक्त आणि रयतेच्या हितासाठी काम करणाऱ्या लोकांसाठी आणि घाणेरडं काम करणाऱ्यांच्या विरोधात मी माझं योग्य मत योग्य पद्धतीनेच विचार करून देणार आहे. अन्यथा मी लोकशाही समर्थक म्हणून माझी कृती ही त्या दृष्टीनं असू शकणार नाही. आणि ती जर माझी वृत्ती चांगली असेल, मी जर मतदार असेल आणि मला इथली लोकशाही पाहिजे, हुकुमशाही नकोय, तर मी माझं मत योग्य व्यक्तीला राष्ट्रहितासाठीच देईल. तुमचं काय मत आहे? कारण तुम्ही सुज्ञ आहात, योग्य निर्णय घ्याल ही अपेक्षा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय भीम.